वेळामध्ये सुनील केदारांच्या शिक्षेचा फैसला आता होणार आहे. नागपूर बँक घोटाळा प्रकरणात सुनील केदार यांची अडचण आता वाढलेली आहे. या प्रकरणामध्ये सुनील केदार हे दोषी ठरलेले आहेत. त्यांच्यासह 6 जण या प्रकरणामध्ये दोषी आढळलेत. 2001-2002 दरम्यान नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सरकारी रोखे घोटाळा झाला होता. घोटाळ्याच्या दरम्यान काँग्रेस नेते सुनील केदार बँकेच्या अध्यक्षस्थानी होते. 2002 पासून खटला प्रलंबित होता. आता 20 वर्षांनंतर या खटल्याचा निकाल लागणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे. जितेंद्र, थोड्याच वेळामध्ये सुनील केदार यांच्या शिक्षेचा फैसला होतोय, काय अपडेट समोर येतोय?
अमित, आपण ज्याप्रमाणे पाहिलेलं आहे की जवळपास 2 दशकानंतर या जो घोटाळा झालेला होता, रोखे घोटाळा जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेच्या, त्यामध्ये आता निकाल सुनावण्यात येणार आहे. निकाल म्हणजे दोषसिद्ध करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये सुनील केदार यांच्यासह एकूण 6 जणांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे, तर 9 आरोपींपैकी तिघांना दोषमुक्त करण्यात आलेलं आहे. आता 4 वाजता जे आहे ते न्यायमूर्तींनी वेळ निश्चित केलेला आहे 4 वाजताची की कोणती शिक्षा द्यायची. या प्रकरणी आता 6 जणांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे, त्यामुळे आता नेमकी कोणती शिक्षा मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. 2 दशके हा विविध कारणांमुळे जो खटला आहे तो प्रलंबित झालेला आहे. हायकोर्टात, सुप्रीम कोर्टापर्यंत हा खटला गेलेला होता आणि त्यानंतर आता या खटल्याबाबत जी शिक्षा सुनावण्यात येणार आहे थोड्याच वेळात. वकिलांनी पूर्ण युक्तिवाद, दोन्ही बाजूचा युक्तिवाद पूर्ण झालेला आहे. सुनील केदार हे लोकप्रतिनिधी असल्याने त्यांना किमान शिक्षा व्हावी असं आरोपींच्या वकिलांचं म्हणणं होतं युक्तिवादामध्ये. तर यापुढे असे गुन्हे करताना गुन्हेगारांना वचक बसावा, त्यामुळे कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी असा सरकारी वकिलांतर्फे युक्तिवाद करण्यात आलेला होता. दोन्ही बाजूचा युक्तिवाद पूर्ण झालेला आहे, दोषसिद्ध करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता नेमकी शिक्षा काय मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमित.
नक्की जितेंद्र, वेळोवेळी या संदर्भातल्या अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.